मालदीवचे अध्यक्ष डॉक्टर मोहम्मद मोईज्जू यांचं 5 दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी आज नवी दिल्लीत आगमन झालं. परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंह यांनी विमानतळावर मोईज्जू यांचं स्वागत केलं. मोईज्जू यांच्या आगमनामुळे भारत आणि मालदीव यांच्यातल्या प्रदीर्घ द्विपक्षीय भागीदारीला अधिक चालना मिळेल, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी सोशल मीडिया पोस्टवर म्हटलं आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांच्यासमवेत मोईज्जू यांनी आज चर्चा केली. उद्या राष्ट्रपती भवनात मालदीवच्या राष्ट्राध्यक्षांचं समारंभपूर्वक स्वागत केलं जाणार आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत ते परस्पर हिताच्या द्विपक्षीय, प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर चर्चा करतील. मुंबई आणि बंगळुरूला देखील ते या दौऱ्यादरम्यान भेट देणार असून तिथे व्यापारी परिषदांमध्ये सहभागी होणार आहेत. 4 महिन्यांमध्ये मोईज्जू दुसऱ्यांदा भारताचा दौरा करत असून द्विपक्षीय चर्चेसाठी त्यांचा हा पहिला दौरा आहे. जून 2024मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारच्या शपथविधी समारंभाला ते यापूर्वी उपस्थित राहिले होते.